नमस्कार, मी तुमच्या सर्वांची लाडकी Manasvi Goilkar. आज पुन्हा तुमच्या भेटीसाठी माझ्या यूट्यूब चॅनल itz.manasvi19 यामध्ये एक नवीन ब्लॉग घेऊन आलेली आहे. काल विमेन्स डे खूप छान प्रकारे सेलिब्रेट झालेला आहे, त्याचाही ब्लॉग मी टाकलेला आहे, तर त्याची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकेल, नक्की पहा. एक सरप्राईज आहे सगळ्यांसाठी, ते तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवटला नक्कीच दाखवेल आणि त्यासाठी पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता मी तुम्हाला घेऊन चालली आहे बाहेर. कलिंगड घेत आहोत रस्त्यामध्ये.
तो इसी गेंद को भारत के बल्लेबाज अगर कोई ले आएगा कोचिंग के लिए आएंगे, देखिए ये राहुल कुछ बता रहे हैं, रोहित शर्मा ये बता रहे हैं कि भाई कोई कुछ भी हो जाए, आप लोग अपना ग्रिप मत छोड़िए गेंद के ऊपर।
लिंबू आहे का? छोटा चाकू आहे का तुझ्याकडे?
तो एक फील्ड में भी थोड़ा सा अंदर की तरफ आना और सामने वाले को फील्डर, तो ओवरऑल अगर ये बात तो देखिए बल्कि आपने संजय जी, ये महाभारत के टाइम से वो दूर की चीजें बताने में समझ रहे हैं। तो ये बताने में कि तुम्हें तो पता है कि गार्डन में नहीं घूमेगा, ऐसा बोला है कप्तान ने। और रोहित ने एकदम
खाली कशात आहे?
सगळ्यात खाली.
खाली नाहीये पिशवीत वगैरे कसं? हा.
ये बाल कप्तान को पीछे एक और रन है ओवर की शुरुआत, क्योंकि 3 विकेट गिर गई है ना। अब ये हमारे साथ ही हुआ था। ये तो मिचेल की भी वही कहानी हो सकती है, क्योंकि अभी ना टोक्यो उठाने से आपको डर लगता है, आउट हो गए तो क्या होगा, ये सोच के डर लगता है। तो शुरुआत में हुई थी आकाश शर्मा की, आप इस पे ज्यादा रोशनी डाल सकते हैं। मुझे लगा कि
Glass,
के खिलाफ और खासकर वरुण चक्रवर्ती के खिलाफ वो थोड़ा सा आक्रामक अंदाज और आक्रामक अंदाज जो बातचीत कर रही है।
long glass.
मैं पीछे हूँ, कहाँ जाऊँ, ये दोनों के बीच में बातचीत हो रही है, शायद आगे जाने के लिए कह रहे हैं, सिंगल काटने के लिए कह रहे हैं ताकि वो स्ट्राइक पर रहे।
देखिए पीछे बॉल ले नहीं कर पाए, बीट थी, बीट हो गई थी, मगर उसके बाद छह का विकेट लेने की कोशिश, रिवर्स का विकेट लेने की कोशिश। थोड़ा सरप्राइजिंग है दरअसल ललित के कि बल्लेबाज नहीं पा रहे, रोहित हमेशा नहीं पा रहे। तो आजकल बहुत कॉमन हो जा रहा है ये चीज। पहले क्रिकेट में जो बड़े हो रहे थे, अब तो पहले दिखाते लेकिन धोनी भाई पहले देखिए, हाथ देखिए, गोली देखिए, तो आजकल वो थोड़ा कोचिंग के मैनुअल से शायद बाहर गया है, तो वहां पर क्या मौका बन सकता था, क्योंकि वो रिवर्स स्वीप खेलने का।
ग्लव्स कुठे आहेत?
तो अपना काम सही तरीके से कर जाते हैं।
बनाया है, एक मिनट.
Thank you.
क्या चाहिए? सिर्फ वाटरमेलन प्लेट जूस चाहिए. एक 5 मिनट लगेगा.
हाँ, आप डाला पूरा.
क्या? हाँ.
This broadcast by
straw नहीं है, अभी लाया, अभी मैंने लाया.
Co-powered by and Pokerbazi, you hold the.
ए ऐक ना, एक वॉटरमेलन ज्यूसची ऑर्डर सांगितली.
सांगितले.
हां, मी मसाला मॅगी बनवते, पण रेड रेड चिली पावडर आहे का आपल्याकडे?
काय नाही.
आहे ना?
तुझा फोन इथे आतमध्ये टाकला.
हो.
कदाचित तुझाच आहे ना?
हो, माझंच आहे. ठेव, तो तुझ्याकडेच ठेव, चालेल.
सकाळपासून यायला पाहिजे होतं बाई लवकर. बर्फ फोडायचा, त्याच्यात घ्यायचा असं त्या शेकरमध्ये. हां.
वॉटरमेलन ज्यूस बनवत आहे प्रवीण. दूध आहे? दूध, दूध कुठे आहे?
आतमध्ये.
दोन कोल्ड कॉफी सांगितलं त्यांनी आणि एक लाईम सोडा. विनोद, हे ऐक ना जरा, हे ठेव, हे ब्रेड पण ठेव तिथं समोर.
ती मॅगी नाही झाली त्याच्यात.
लाईम सोडा बनवायचंय. कॉफी कुठे?
है ना?
कॉफी.
एक डब्बा आहे.
ह्यात कॉफी आहे का?
दोन आहेत त्याच्यामध्ये.
इथलं पहिलं आवरून घेते बाई, त्याशिवाय मला असं काम करायला होत नाही. चाट मसाला आहे ना यार? चाट मसाला आहे ना यार?
अजून काय करायचं तुम्हाला? लेमन टाकला, आईस टाकला, हे झालं. नंतर सोडा टाकायचा. हे कुठे अजून एक ग्लास? तो हे नाही आला. काय आहे? हे आईस ऑर्डर करते आता. काय म्हणले?
मी मागवलं तर पण विनोद आणि सोडा दे. ते चेक करायचं, एक द्या, सोडा दे.
आणि ते चिरले आणि चिरले तरी चालतील बरं, एकदम बारीक.
मोहितो बनवायला काय हे बघ, आईस टाकला, लेमन टाकला, ठीक आहे. हो, मी नाही आहे ना नावाला तू मला.
नाही नाही. हो.
You have to crush it. ह्याच्या बॅक साईडने क्रश कर. नाही, ते क्रश केल्यावरती त्याचा फ्लेवर येतो.
जी चिलनेस मोजिटोमध्ये हवी ती एकदम छान होती. चिल्ड मोजिटो होतो आणि त्यासोबत जो फ्लेवर एनहॅन्स झालेला होता क्रश केल्यामुळे, तो एकदम रिफ्रेशिंग फील देऊन गेला. So I like it and I also love it and I will have it again every week.
सगळे आज इथे क्रिकेट मॅच बघत आहेत. गर्दी झाली खूप.
दो विकेट उन्होंने चटकाए, जिसमें से एक गेंद विलियमसन का था, एक रचिन रविंद्र का था।
फ्रूट प्लेट झाला तुझा हिशोब करून? नाही, हे ग्लास वगैरे इकडे ठेवावे लागतील. हे ठेव इथं चाट मसाल्याचं.
टूर्नामेंट की ऑल ऑन the line है, बिल्कुल सही ये शब्द है, ये लाइन है, ये पंक्ति है।
मग ते
हो, भाऊ त्यांचं.
बराबर भारत की बारी, भारत की ताकत।
आपल्या सगळ्या प्लेट नाही ना तिथे, चारच.
की बैटिंग, उसमें पेडिग्री भी है, उसमें एक्सपीरियंस भी है, उसमें गहराई भी है।
वरती त्यांच्या प्लेटमध्ये बघ ना, वरती आहे.
शुभमन गिल के साथ रोहित शर्मा एक कप्तान और कप्तान एक दूसरे के साथ से कम भी तो नहीं है।
असतील ना छोट्या प्लेट्स इथं वरती? आपल्या छोट्या प्लेट्स आहेत का बघ.
आपल्या ह्याच्यात जार मध्ये.
हेनरी वैसे तो 5.04 ये है तो पकड़ में, लेकिन इसको जकड़ने के लिए, ट्रॉफी उठाने के लिए जद्दोजहद तो करनी पड़ेगी। इस टीम में वो जीत की भूख भी है।
नाही त्यांचे. हो, एक घेऊन जायचं हा.
शुभमन गिल साथ में रोहित शर्मा, रोहित शर्मा के पास स्ट्राइक रहती है और स्ट्राइक रहती भी है और स्ट्राइक करते भी हैं।
सकाळी आले होते पहिल्या कॅफेवरती, पण इतकं कामाचं गडबड चालली होती की मी डायरेक्ट आले आणि कामालाच लागले. आता 7:30, 6:45 झालेत, आम्ही निघत आहोत इथून. आलो आम्ही भाजीवाले आपले जे वेंडर आहेत त्यांच्याकडे आलो बिल पे करण्यासाठी. भाजी पण संपली होती, तर भाजी पण घेते आता मी. घरी येऊन बसले नुकतेच. भाजी जी आणली होती ती सगळी काढून व्यवस्थित फ्रीजमध्ये ठेवायचं काम चालू आहे, नाहीतर ते भाज्या खराब होतात लगेच. आणि मला एकदा माझ्या गुरुने सांगितलं होतं की समाजकार्यामध्ये जर तू आली तर तुला घरावरती तुळशीपत्र ठेवावं लागेल, कारण घर सांभाळणं, आपलं काम करणं, परत बिझनेस सांभाळणं, की दगदग धावपळ खूप होती. पण हेच आयुष्य असतं शेवटी आणि एकट्या व्यक्तीला हे सगळं मॅनेज करणं कधी कधी अवघड पण होतं. पण मी माझी जिद्द कधी सोडली नाही आहे. माझे जे स्वप्न आहेत किंवा मी माझ्या समाजासाठी काही स्वप्न जे बघितले आहेत ते विचार करून मी कधीच हार नाही मांडली आजपर्यंत. रोज नवीन प्रॉब्लेम, त्याच्यावरती नवीन सोल्युशन्स काढणं आणि पुढे जात राहणं हे मी माझ्या गुरूंकडून शिकली आहे. त्यामुळे मी कधी हार नाही मानत. आज कॅफेवरती स्टाफ नव्हता, कारण दत्ता गावी गेलेला आहे आणि गौतमची आज तब्येत खराब होती. त्यामुळे सकाळी लवकरच प्रवीण कॅफेवरती गेला होता, सगळ्या गोष्टी एकटाच सांभाळत होता. मग मीही दुपारी गेले आणि मग आम्ही दोघांनी मिळून सगळं कॅफेचं काम सांभाळलं. व्यवसाय करत असताना एक व्यावसायिक किंवा त्या व्यवसायाचे ओनर म्हणून तुम्हाला सर्व कामं आली पाहिजेत. कधी कधी असे सिच्युएशन्स येऊ शकतात की बाबा तेव्हा तुमचा स्टाफ नाही आहे किंवा काही प्रॉब्लेम्स आले, तेव्हा तुम्ही झाडू मारण्यापासून ते सगळं कस्टमरपर्यंत सर्व्हिस देण्यापर्यंत सगळ्या गोष्टी तुम्ही स्वतः करणं अपेक्षित असतं आणि तुम्हाला आलंही पाहिजे ते सगळं, तरच तुमचा व्यवसाय पुढे जाऊ शकतो. मी सकाळी सांगितलं होतं की तुम्हाला मी सरप्राईज देणार आहे, तर मी काल नवीन एक कॅट आणली आहे आणि पर्शियन कॅट मला खूप आवडतात. ही खूपच म्हणजे <laughs> चलचल आहे आणि नवीन असल्या कारणाने ती थोडीशी घाबरती आहे, पण मला आवडतात कॅट्स, डॉग्स आणि मी काल नवीन आणली. हेच मी सांगितलं होतं की सरप्राईज तुम्हाला व्हिडिओच्या शेवटला नक्कीच कळेल. हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती नक्कीच क्लिक करा, कारण येणाऱ्या नवनवीन व्हिडिओजसाठी तुम्हाला लगेच अपडेट मिळून जाईल. तर बेल आयकॉनवरती नक्कीच क्लिक करा. Bye, good night.